लोहणेर गावातील विविध मागणी निवारणासाठी धरणे आंदोलन. रितेश नथू वाघ उर्फ दादा मकोडी यांनी ग्रामपंचायत कार्यालयाजवळ विविध मागण्यांसाठी धरणे आंदोलन सुरू केले असून त्यांच्या मागण्या पुढीलप्रमाणे: गावातील बंद असलेले CCTV कॅमेऱ्याची दुरुस्ती तात्काळ करण्यात यावी. खालच्या आदिवासी वस्तीमध्ये सध्या पावसाळ्यात असलेल्या पाण्यामुळे दैनंदिन व्यवहारात अडचणी निर्माण होतात व साथ पसरण्याचा धोका आहे. खालच्या आदिवासी वस्तीमध्ये असलेल्या शौचालयाची पडझड झाली असल्यामुळे महिलांची खूप गैरसोय होत आहे. परिणामी महिला स्मशानभूमी रस्त्यावर नाईलाजानं उघड्यावर शौचालयास बसतात. माळीघाटाचं सुशोभीकरण करावं. या ठिकाणी देवस्थान असल्यानंतर तिथे कचरा टाकण्यावर ग्रामपंचायतनं बंदी करावी. गावाअंतर्गत अपूर्ण रस्ता काँक्रिटीकरण करावे. पावसाळ्यात उद्भवणाऱ्या साथ रोगावर नियंत्रणासाठी ग्रामपंचायतकडून गावात नियमित फवारणी करावी. वरची आदिवासी वस्तीजवळ असलेल्या शौचालयाची दुरवस्था झाली असून दरवाजा पडून गेला आहे व शौचालयाचे भांडे फुटलेले आहेत व शौचालय पावसात गळतात. गावातील स्मशानभूमीची पत्रा शेडची दुरवस्था व डागडुजी करणं, आंबेडकर नगर समोर खालप व वासोल रस्त्यावर अंगणवाडी असल्या कारणानं 2 स्पीड ब्रेकर बसविणे अशा विविध मागण्यांसाठी त्यांनी धरणे आंदोलन सुरू केले असून ग्रामपंचायत लोहणेरतर्फे त्यांच्या मागण्यांचं निवारण करण्यात आलंय. यावेळी सरपंच निंबा धामणे, प्रसाद बापू देशमुख, ग्रामसेवक संदीप खेबडे, दिगंबर कोठावदे, दादाजी महाजन, योगेश आबा पवार, बापू दिगंबर कोठावदे, सोपान सोनवणे, नाना पाठक, समाधान महाजन, आनंद महाजन, पोलीस पाटील अरविंद उशिरे, राजू महाजन, दीपक पवार, वसंत शेवाळे, अविदादा महाजन आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. वृत्तसंकलन अशोक अहिरे, लोहणेर, देवळा.
रितेश नथुवार उर्फ मकोडी दादा, तुम्ही उपोषणासाठी कशासाठी बसले आहात तुम्ही आज?
लोणेर गावातील विविध समस्यांच्या कारणास्तव मी आज इथं धरणे आंदोलनाला बसत आहे.
कोणाच्या विरोधात बसले तुम्ही आंदोलनासाठी?
ग्रामपंचायत प्रशासन.
तुम्ही याआधी त्यांना कल्पना दिली होती का? तुमच्या मागण्या मान्य केल्या होत्या का त्यांनी?
मागण्या मान्य केलेल्या नाही, त्याच्यामुळे मी इथं बसलेलो आहे.
नाही,
मागण्या जर मान्य केल्या असत्या तर मी इथं बसलो नसतो.
नाही, ग्रामपंचायतमध्ये कोणाला भेटले तुम्ही?
ग्रामपंचायतीला 28 तारखेला ग्रामसभा होती. ग्रामसभेत मी माझे सर्व मुद्दे मांडलेले होते. दुसऱ्या दिवशी 29 तारखेला मी परत ग्रामसेवक साहेबांना ती विनंती केलेली होती की मी तुम्हाला या मागण्या माझ्या सांगत आहे, या माझ्या मागण्या पूर्ण करा, नाही तर अन्यथा मी आपल्याला 2 तारखेला निवेदन देईल व 5 तारखेला धरणे आंदोलन करेल.
तुमच्या काय काय मागण्या होत्या?
आदिवासी वस्तीमध्ये एकदम घाणीचे साम्राज्य आहे तिथं आज, म्हणजे कारण आजची जर परिस्थिती बघितली तर ती असं डोळ्याला बघू वाटत नाही अशी परिस्थिती झालेली आहे की ते लोक कसे वावरत असतील हा एक प्रश्न निर्माण झालेला आहे.
मग त्या वार्डमधले मेंबर काही करत नाही का त्यासाठी?
त्या सदस्यांचं जर लक्ष राहिलं असतं तर आज मी इथं बसलो नसतो ना, आज इथं मी धरणे आंदोलन केलं नसतं.
त्या सदस्यांनी जर त्या समस्यांचं निवारण, मी माझे निवेदन दिलेलं आहे. माझ्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाही, ते मला लेखी लिहून देत नाही की आपल्या मागण्या या एवढ्या एवढ्या दिवसात पूर्ण होतील, तोपर्यंत मी धरणे आंदोलन सोडत नाही.
ग्रामपंचायत कोणी सदस्य तुम्हाला भेटायला आले होते का आत्ता? कोणी?
आता कोणीही आलेलं नाही.
म्हणजे त्यांनी सिरियस घेतलं नाही मनावर?
असं मला वाटतं.
दादा माकोडी तिथं धरणे आंदोलनाला बसलेला आहे, याच्यात तुमची काय प्रतिक्रिया आहे?
त्यांनी ज्या गावातील अर्ज देऊन ज्या मागणी केलेल्या आहेत त्या मागणीमध्ये त्यांचा पहिला मुद्दा आहे की गावातील CCTV कॅमेरे चालू पाहिजेत. ते मुळातच संपूर्ण CCTV कॅमेरे हे पूर्णपणे चांगल्या अवस्थेत चालू आहे, हे आत्ताही बघता येईल. आणि फक्त मागं एक आठवडा जे केबल टाकली होती MSEBची, त्याच्यामध्ये ज्या वायरी कट झाल्या होत्या त्याच्यामुळे 5-7 कॅमेरे बंद होते, परंतु त्याच्यानंतर ते दुरुस्त करण्यात आले आणि पूर्णपणे CCTV कॅमेरे चालू आहेत. नंबर 2, खालच्या आदिवासी वस्तीमधून भूमिगत गटारीचे कामाचं अंदाजपत्रक घेण्यात आलेले आणि ते काम लवकरात लवकर चालू होणार. नंबर 3, खालच्या आदिवासी वस्तीमधील शौचालयाचा जो विषय 28/8 ला जो ग्रामसभेत विषय झाला आणि तो मंजूर झालेला आहे आणि त्याचा प्रस्ताव जिल्हा परिषदकडे मंजुरीसाठी पाठवलेला आहे आणि ते काम लवकरात लवकर चालू करण्यात येईल. माळीघाटाचे सुशोभीकरणाचे काम हे मंजूर झाले आहे तीर्थक्षेत्र विकास कार्यक्रमाच्या अंतर्गत प्रस्तावमधून ते काम मंजूर झालेलं असून ते नंतर काम लवकरात लवकर सुरू करण्यात येईल. 5, गावांतर्गत अपूर्ण रस्ता कॉन्क्रिटीकरण नागरी सुविधा अंतर्गत सदर कामाचा कार्यारंभ आदेश देण्यात आलेला आहे. पावसाळ्यात उद्भवणाऱ्या साथरोग नियंत्रणासाठी ग्रामपंचायतकडून नियमित फवारणी केली जाते. वरच्या आदिवासी वस्तीमध्ये शौचालय दुरुस्तीची तरतूद करण्यात आलेली आहे. गावातील स्मशानभूमीसाठी 12 लाख निधी मंजूर झाला असून केदारनाथांच्या माध्यमातून आमदार निधीतून तो 12 लाख रुपये मंजूर झाला असून त्याचं काम लवकरात लवकर सुरू करण्यात येईल. आंबेडकर नगर समोरील खालव वासोड रस्ता सार्वजनिक बांधकाम विभाग यांचा मालकीचा असून ग्रामपंचायत तेथे गतिरोधक टाकू शकत नाही.
जिथं PWDचं काम आहे तिथं ग्रामपंचायतला अधिकार दाखवायचं काही कारण येत नाही, त्याच्यापासून अंतर्गत अडचण येते ते ग्राम. हे सर्व 1 ते 9 विषयापर्यंत हे सर्व याच्या आधी सर्व ग्रामपंचायत मार्फत आपले अगोदरच कार्यवाही करण्यात आलेली आहे. विहित कालावधीत वरील सर्व कामे पूर्ण करण्यात येणार आहेत. त्यामुळे दिनांक 5/9/2024 पासून करण्यात येणारे धरणे आंदोलन मागे घेण्यात यावे ही नम्र विनंती.
तसं तुम्ही आता त्याला लेटर दिलेलं आहे का?
त्यांनी लेटर घेतलेले नाही, आम्ही द्यायला तयार आहोत.